श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाला वाटतं आपला चॅनल पटकन grow झाला पाहिजे, मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? तर त्याच्यासाठी तुम्हाला वेळेवर व्हिडिओ टाकणं खूप गरजेचं आहे. नवीन यूट्यूबर रेग्युलर व्हिडिओ टाकत नाही. चॅनल चेकिंग करताना बऱ्याच गोष्टी आढळल्या. मी प्रत्येकाला ते सांगत असते की रेग्युलर व्हिडिओ टाकणे खूप गरजेचं आहे. त्याच वेळेला तुम्ही यूट्यूबमध्ये पटकन grow करू शकता, अन्यथा नाही. 8-8, 15-15 दिवसाचा गॅप म्हणजे यूट्यूबमध्ये चालत नाही, कारण तुम्ही एकटेच यूट्यूबर नाहीये, तुमच्यासारख्या हजारो यूट्यूब चॅनल आहेत आणि हजारो व्हिडिओ आहेत. तुमचा जर व्हिडिओ नाही आला सबस्क्रायबरपर्यंत तर त्यांना दुसरा व्हिडिओ आहे, त्यामुळं ते काही तुमचा व्हिडिओ एवढे बघणार नाहीत. तुम्ही नवीन असताना एकदा तुम्ही चॅनल मॉनिटाईज करून घ्या. माझं स्वतःचं उदाहरण सांगते, आत्ता माझे व्हिडिओ वेळेवर येत नाहीत हे मलाही माहिती आहे, पण सुरुवातीला मी ज्या वेळेला चॅनल मॉनिटाईज करायचा होता पहिल्यापासून जसा चॅनल चालू केला मी रेग्युलर व्हिडिओ टाकायचे. 1-2 दिवसाचा गॅप कधीतरी पडायचा, पण शक्यतो मी गॅप देत नव्हते. एक दिवस जेवले नाही तर जेवायचे नाही, पण मी व्हिडिओ टाकायचे. रोज दुपारी 3:35ला माझा व्हिडिओ यायचा. त्यामुळं म्हणजे याचा फायदा कसा होतो सांगते. तुम्ही जर एक दिवस आड करून व्हिडिओ टाकत असाल, तुम्ही परवा जर 4 वाजून 5 मिनिटांनी व्हिडिओ टाकलाय तर आज सुद्धा 4 वाजून 5 मिनिटांनी व्हिडिओ टाकल्यानंतर परवा ज्या ज्या सबस्क्रायबरांनी किंवा लोकांनी तुमचा व्हिडिओ बघितला तेच लोकांना आज नोटिफिकेशन जाणार आणि ते अवेलेबल असले तर तुमचा व्हिडिओ नक्की बघणार. कारण परवा बघितलेला होता, मग त्यांना वाटणारच ना आज पण काहीतरी वेगळं व्हिडिओमध्ये असेल, आज पण बघावा, त्यामुळे ते आवर्जून बघणार. पण तुम्ही परवा व्हिडिओ टाकल्यानंतर 15 दिवसांनी टाकताय, कोण कशाला तुमचा व्हिडिओ बघतोय? views कमी येण्याचं हेच तर सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं की आपण रेग्युलर व्हिडिओ टाकत नाही किंवा टायमिंगला टाकत नाही. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त महिला वर्ग बघतो. आता तुम्ही सकाळी 9 वाजता टाकला व्हिडिओ समजा, किंवा रात्री 7 वाजता टाकताय, 8 वाजता टाकताय, त्यावेळेला विचार करा कुठल्या महिला अवेलेबल असणार आहेत तुमचा व्हिडिओ बघायला. पण सकाळी 10 ते 1 हे सगळ्यात महत्त्वाचं टायमिंग आहे आणि दुपारी 3:30 ते 6 हे सुद्धा खूप महत्त्वाचं टायमिंग आहे. या टायमिंगमध्ये तुम्ही तुमचे व्हिडिओ टाकू शकता, कारण यामध्ये चांगले व्हिडिओ चालतात. पण जर तुम्ही व्हिडिओ, आता कालच एक कमेंट होती की ताई 2 वाजता व्हिडिओ अपलोड केला. नाही ताई, 2 वाजता पण ना बरेच जण अवेलेबल नसतात. तुमच्या YT स्टुडिओचा प्रॉपर अभ्यास करायचा, त्यामध्ये आपल्याला 48 तासाचं व्यवस्थित दाखवलेलं असतं, कोणत्या टायमिंगला जास्त आपले व्ह्युजर अवेलेबल असतात, कोणत्या टायमिंगला कमी असतात, त्यानुसार प्रत्येकाने व्हिडिओ टाका. आता माझा हा टॉपिक आहे, या टॉपिकचे ज्यावेळेला अवेलेबल असतात त्याच वेळेला मी टाकते. माझा चॅनल मॉनिटाईज झाल्यामुळे मला म्हणजे थोडेफार लोक मला ओळखतात, त्यामुळे ते माझा व्हिडिओ बघतात, सर्च करून बघतात. पण जोपर्यंत आपला चॅनल मॉनिटाईज होत नाही, आपल्याला पूर्णपणे कोणी ओळखत नाही ना, तोपर्यंत खरंच तुम्हाला गरजेचं आहे रेग्युलर व्हिडिओ टाकणं आणि टाईम टू टाईम टाकणं, तरच तुम्ही यूट्यूबमध्ये सक्सेस व्हाल. अन्यथा तुम्ही जर व्हिडिओमध्ये गॅप ठेवताय, आता कोणी रात्रीचे 8, 8:30ला व्हिडिओ टाकते, ठीक आहे, व्हिडिओ आला, ज्या म्हणजे ज्यांनी बघितलं त्यांना नोटिफिकेशन जाणार, पण आपण जर काही कामात असेल तर आपण स्किप करणार, असं बऱ्याच वेळेला होतं. बरेच आपले व्हिडिओ स्किप केले जातात. व्हिडिओ सारखे स्किप केले गेले की मग यूट्यूब आपले व्हिडिओ पुढे पाठवत नाही, म्हणावी अशी रीच मिळत नाही. त्यामुळं प्लीज तुम्ही शक्यतो एक दिवस आड करून टायमिंग लावूनच व्हिडिओ टाका. ज्यावेळेला आपण असं करतो त्यावेळेला खरंच आपल्याला यूट्यूबमध्ये यश मिळतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आत्ता भले म्हणजे एकदा चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला एवढा काही प्रॉब्लेम नाही, कारण 4 लोक आपल्याला ओळखायला लागतात. पण एकतर तुम्ही नवीन असता, तुम्हाला कोणी ओळखत नाही, आपल्याला एक ओळख आपली निर्माण करायची आहे, त्यामुळे हे काम करणं गरजेचं आहे. एक वेळेस जेवला नाही तरी चालेल, पण मनाशी एक पक्कं टार्गेट करायचं. स्वतःला तुम्ही ना ह्या सवयी लावा की माझा व्हिडिओ रोज दुपारी 4 वाजता किंवा 3:30 वाजता किंवा 5 वाजता यूट्यूबवर आलाच पाहिजे, काहीही होऊ दे. तुम्ही काम करायला सुरुवात करा, तुम्हाला नक्की यश मिळणार. जर तुम्ही व्हिडिओमध्ये गॅप ठेवत असाल ना तर तुम्ही नाही लवकर सक्सेस होणार. हा मला स्वतःला अनुभव आलेला आहे. रेग्युलर यूट्यूबवर अवेलेबल राहणं खूप म्हणजे खूप फायद्याचं असतं. आता काही जण तर असे असतात की रात्री 9 वाजता अपलोड करतात, ठीक आहे, 9, 10, 11, 11 पर्यंत तुमचे व्हिडिओ बघतील, परत कोण व्हिडिओ बघणार आहे तुमचे? कोणीच नाही ना. रात्रीचं तर सर्रास सगळे झोपलेले असतात. तर कधी काही जण सकाळी 7ला अपलोड करतात, तर काही जण 8ला करतात. सकाळी तर महिला वर्गांची कामाची गडबड असते, त्यामुळं ना व्हिडिओ टाकताना ना प्लीज तुम्ही टायमिंग बघून व्हिडिओ टाका. हा मला बऱ्याच वेळेला प्रश्न विचारला जातो की ताई व्हिडिओ कधी टाकू, कोणत्या वेळेत टाकू. आठवड्यातून कमीत कमी 4 व्हिडिओ येऊ द्या आणि टायमिंगनुसारच येऊ द्या. तुम्ही असं तुमचं प्रोफेशनल ठेवा की लोक आवर्जून बघणार, कारण असा अनुभव बऱ्याच ताईंनी घेतलेला आहे. व्हिडिओ वेळेत आहेत, म्हणजे एक दिवस आड करून टाकतात, वेळेत आहेत, त्यांना खरंच व्ह्यूज खूप चांगले आलेले आहेत, कारण त्यांचे सबस्क्रायबर टिकून राहिलेले आहेत. त्यांना पण त्यांचे जे व्ह्युजर आहेत त्यांना पण समजलं की यांच्या व्हिडिओमध्ये काहीतरी आहे आणि यूट्यूबला पण असं वाटतं आणि आपले व्हिडिओ पुढे पाठवले जातात. त्यामुळं प्लीज परत एकदा सांगते, सकाळी 10 ते 1 आणि संध्याकाळी 3:30 ते 6 या दरम्यान तुम्ही व्हिडिओ टाका. कोणतंही टायमिंग सिलेक्ट करा, तुमच्या चॅनेल नक्की सक्सेस होणार, नक्की तुम्ही ग्रो चॅनल करणार. कारण हा माझा स्वतःचा अनुभव आलेला आहे. मी बऱ्याच वेळेला तुम्हाला माझे स्वतःचेच अनुभव सांगत असते. फक्त ठीक आहे, आता माझं थोडं इकडं तिकडं व्हिडिओंचं होतंय, मी ही त्यामध्ये चेंजेस करणार आहे. पण तुम्ही सगळ्यांनी चॅनल मॉनिटाईजपर्यंत हे काम करावं असं मला वाटतंय. हा व्हिडिओ इथंच थांबवते. लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूया. श्री स्वामी समर्थ.